नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, पुढील काही तासामध्ये व दुपारी दोन नंतर राज्यातील दहा जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत व मान्सूनची देखील अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील करा. तर आज आहे अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस दुपारी दोन नंतर व पुढील काही तासामध्ये मित्रांनो राज्यातील चंद्रपूर, नागपूर तसेच भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळून तुरळक भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यामध्ये हवामान तर ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु पाऊस हा तुरळकच ठिकाणी आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाहायला मिळू शकतो. जास्त काही मित्रांनो मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. हलक्या मध्यम स्वरूपाचाच पाऊस आपल्याला मराठवाड्यामध्ये तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते व स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो पुणे, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळतोय. तसेच मुंबई, पालघर या भागामध्ये देखील आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. मित्रांनो नाशिक, जळगाव, तसेच नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ आहे, परंतु पावसाची शक्यताही कमी पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यामध्ये तुरळक भागामध्येच हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे, त्यामुळे थोडा मान्सूनला अडथळा येणार असं बोललं जात होतं, परंतु मित्रांनो मान्सून हा वेळेवरती येणार आहे. तीस मे पर्यंत मित्रांनो मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे व या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मान्सून हा पहिल्या जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार असं बोललं जात होतं, परंतु हा मान्सून आता जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रात सक्रिय होईल अशा पद्धतीचा मित्रांनो अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो मान्सून पूर्व पाऊस हा एक जून पासूनच महाराष्ट्रामध्ये सर्वच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक ते पाच जून दरम्यान मित्रांनो मान्सून पूर्व पाऊस हा महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याची देखील अपडेट आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.